लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटाला निघालेल्या नीलकमल या प्रवासी फेरीबोटला नौदलाच्या स्पीडबोटनं काल बुधवारी दुपारी जोरदार धडक दिली आणि या दुर्घटनेत प्रवासी बोट समुद्रात उलटून 13 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या मृतांमध्ये नाशिकमधील एकाच कुटुंबातील तिघा जणांचा समावेश आहे. नाशिकहून Mumbai त बाळाच्या उपचारासाठी आलेल्या अहिरे कुटुंबियांनी दुपारच्या मोकळ्या वेळेत एलिफंटा लेणी फिरण्याचा प्लॅन केला आणि तोच त्यांच्या आयुष्याचा अखेर ठरला. सर्वजण आनंदात बोटमध्ये बसले. अचानक नौदलाच्या स्पीडबोटच्या धडकेनं झालेल्या अपघातात या तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघातात राकेश नानाजी अहिरे यांच्यासह पत्नी हर्षदा आणि 5 वर्षाच्या निधेश या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. नाशिकच्या पिंपळगाव येथून हे दाम्पत्य अंधेरीतील रुग्णालयात बाळाच्या उपचारासाठी 2 दिवसापूर्वी आलेले होते. दुपारचा मोकळा वेळ असल्यानं त्यांनी एलिफंटा लेणीला जाण्याचं ठरवलं. ठरल्याप्रमाणे आपल्या लहान बाळासह आनंदानं बोटीनं प्रवास सुरू केला. मात्र हा प्रवास त्यांचा शेवटचा असेल असं स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. या अपघातात राकेश नानाजी अहिरे यांच्यासह पत्नी हर्षदा आणि बाळाचा देखील मृत्यू झालेला आहे. अंगाचा थरकाप उडवणाऱ्या या घटनेनं पिंपळगाव बसवंतच्या अहिरे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
काल गेटवे ऑफ इंडिया येथे जो बोटचा ॲक्सिडेंट झाला, त्यात नेव्हीच्या ज्या स्पीड बोटने धडक दिली, त्या धडकमध्ये आमच्या पिंपळगाव बसवंत येथील राकेश आहिरे तसेच त्यांची धर्मपत्नी हर्षदा आहिरे व मुलगा निधेश आहिरे यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. तर ह्या घटनेचा पिंपळगाव बसवंतवर फार मोठा आघात झालेला आहे. त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
नाना अहिरे यांचा मुलगा राकेश अहिरे याचा 7 वर्षांपूर्वी कल्याण येथील हर्षदा यांच्याशी विवाह झाला. 5 वर्षांपूर्वी त्यांच्या वैवाहिक जीवनात निदेशचा जन्म झाला. या 5 वर्षाच्या चिमुकल्याला दम्याचा आजार होता. दम्याच्या आजारावर उपचारासाठी ते 3 दिवसापूर्वी ते पत्नी हर्षदा आणि मुलगा निदेश यांच्यासह उपचारासाठी Mumbai त आलेले होते. रुग्णालयातील काम आटपून ते Mumbai तील गेटवे ऑफ इंडियाजवळ आनंद घेण्यासाठी गेले. समुद्रात सैर करावी या हेतूनं प्रवासी बोटीत बसले. नौदलाच्या बोटीनं प्रवासी बोटीला दिलेल्या धडकेत अहिरे कुटुंबाचा श्वासच थांबला. राकेश अहिरे यांचा बुडून मृत्यू झाला, तर हर्षदा आणि निदेश अहिरे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं समजतंय. अहिरे दाम्पत्य आणि निदेशच्या निधनाची बातमी कळताच वडील नाना अहिरे आणि त्यांचे कुटुंबीय शोकसागरात बुडाले आहे. 3 दिवसापूर्वी मुलगा, सून आणि नातवाची भेट अखेरची ठरल्यानं अहिरे कुटुंबाच्या शोकभावना अनावर झाल्या आहे.
Azhar Qadri, Nashik news, Pimpalgaon Baswant.